काय तो वेड्यासारखा सय्यारा मूवी पाहून जे मुलं मुली थिएटरमध्ये अक्षरशः रडतात, अगदी लोटपोट होत आहेत, अगदी कुणाकुणाला तर बेशुद्ध होण्याचे व्हिडिओ देखील येत आहेत. असे म्हणजे काही काही जणांच्या अंगामध्ये तर अगदी शाहरुख खान म्हणजे कपडे वपडे काढून मस्त एकदम एवढं दुःख एवढं दुःख की बाप रे. म्हणजे आणि हे भैताड लोक कोण आहेत माहीत माहिती आहे का? जे दोन हजारपासून जे आत्तापर्यंत जे जन्मलेले आहेत ना, हे भैताड लोक आहेत. यांचं ना शिक्षणामध्ये लक्ष आहे ना काही आहे, आणि निव्वळ निव्वळ वाया गेलेले आणि प्रेमाच्या नावाखाली एवढंच प्रेम वाटतंय. तर भैताडांनो, आईबापासाठी केव्हा रडलात का रे? आणि जर एवढंच प्रेम उतू जात आहे तर त्याच्यासाठी संघर्ष करा ना, शिका ना, स्वतःच्या पायावरती उभं राहा आणि त्या प्रेमाला मिळवा. त्याला म्हणतात खरं प्रेम. असं रडून बेशुद्ध होऊन आणि गाजावाजा करून याला प्रेम म्हणत नाहीत. भैताडांनो जागा. अरे अशा वाटतात की चपलेने तुमचे एक एकांचे तोंड मारावेत ना. आणि हे जे आपले सोशल मीडियावरती जे व्हिडिओ येत आहेत ना की हे भैताड लोक, त्याच्यामध्ये मुली मुलं, भैताड म्हणजेच मुली मुलं देखील, यांच्या मुलींचे जे व्हिडिओ येत आहेत आता मूवी थिएटरमधून रडताना हे करताना, अरे अगं तुमच्या आईबापांना माहिती आहे का भैताडांनो की एका मुलासाठी तुम्ही एवढं रडताय, एवढं बेशुद्ध होताय. आणि आईबापांना तुम्हालाही सांगते, जर तुमची मुलगी असे रडताना जर या मूवीसाठी दिसेल घरी आल्यानंतर अगोदर चापकाने फटकावा तिला, कळलं? रडताय.